Ravi Rana यांच्यावर न बोललेलं बरं. रवी राणा यांचं विधान म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी. त्यांच्या बोलण्यामुळे त्यांच्या बायकोचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असं म्हणाले ते खुद्द महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार. काही वर्षांपासून रवी राणा हे चांगले चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात त्यांची वादग्रस्त विधानं तुम्ही ऐकलीच असतील. लाडकी बहीण योजना आल्यानंतर बहिणींना आम्हा भावांना आशीर्वाद द्यावा, नाहीतर पैसे खात्यातून काढून घेऊ, असेही विधान रवी राणा यांनी केलं होतं. अर्थात त्यांनी त्यावरती नंतर सारवासारव जरी केली असली तरी ते वादग्रस्त ठरलं होतं. हे रवी राणा महायुतीचा घटक जरी असले तरी ते महायुतीत मिठाचा खडा अधूनमधून टाकत असतात. आता यामुळे त्यांच्यावरती काय परिणाम होतोय? बडनेरामधून जरी ते उभे असले तरी ते जिंकून येणार का? त्यांच्या विरोधात बडनेरामध्ये कोण उभं टाकलंय? या बडनेराच्या विधानसभा निवडणुकीत अनेक ट्विस्ट आहेत, ते नेमके काय? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2020 मध्ये रवी राणा आणि navneet rana यांनी हनुमान चालिसेचा महिमा उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला दाखवल्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत लोकांनी त्यांना तोंडावर पाडलं. उद्धव ठाकरे यांच्यावर सतत आरोप करणाऱ्या सवयीमुळे राणा दाम्पत्य नेहमी चर्चेत असतं. सुरुवातीला अपक्ष म्हणून लढणारे रवी राणा आता भाजपच्या गोटात आले आणि तिथलेच झाले. भाजपने त्यांना आपल्या कळपात घेतलं आणि उमेदवारीची खिरापत दिली. पण यावरून भाजपमध्येच वातावरण चांगलंच ताणलं गेलंय. असं असताना विधानसभेत आता तिरंगी लढत होणार आहे. कुठे? तर badnera vidhansabha मतदारसंघात. आता ही तिरंगी लढत नेमकी कोणाच्यात? काय आहेत badnera मतदारसंघाची राजकीय समीकरणं? कोण मारणार तिथे बाजी? जरा सविस्तर जाणून घेऊया. badnera मतदारसंघ 1962 साली अस्तित्वात आला. अमरावतीच्या वेशीवरील शहर म्हणून badnera ओळखलं जातं. badnera शहरी आणि ग्रामीण भाग मिळून तयार झालेला मतदारसंघ आहे. काँग्रेसचे पुरुषोत्तम देशमुख यांनी पहिल्यांदा आमदार होण्याचा इथे मान मिळवला. त्यानंतर रिपब्लिकन पार्टीचे के.बी. शृंगारे हे निवडून आले. या मतदारसंघावर काँग्रेसचं प्राबल्य दिसून आलंय. काँग्रेसचे उमेदवार 6 वेळा या मतदारसंघातून निवडून आलेत. त्यामुळे हा गड काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. महाराष्ट्रातील 288 जागांमध्ये 37व्या स्थानावर आहे badnera vidhansabha क्षेत्र. इथे अपक्ष उमेदवारांचा दबदबा आहे असं गेल्या काही वर्षात दिसून आलंय. रवी राणा हे या जागेवर मागील 3 वेळा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवून विजयी झाले. विदर्भ भागातील अमरावती जिल्ह्यातील badnera vidhansabha क्षेत्र रवी राणांसाठी अधिक परिचित आहे. ते एक असे अपक्ष राजकारणी आहे जे 3 वेळा कोणत्याही पक्षाचा आधार न घेता निवडणुकीत विजयी झाले. त्यापूर्वी 2004 मध्ये एनसीपीच्या उमेदवारानं या सीटवर विजय मिळवला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत निर्दलीय उमेदवार रवी राणा तिसऱ्या वेळेस निवडणुकीत उतरले होते. त्यांचा मुकाबला शिवसेनेच्या प्रीती संजयराव बंड आणि बीबीएचे प्रमोद यशवंतराव इंगले यांच्यासोबत होता. पण मुख्य टक्कर रवी राणा आणि priti bandd यांच्यातच दिसली. priti bandd यांना 74,919 मतं मिळाली तर रवी राणांना 90,460 मतं मिळाली.
रवी राणांनी प्रीती बंड यांना 15,000 मतांच्या मोठ्या फरकानं पराभूत केलं. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना 2008 साली रवी राणा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2008 मध्ये अमरावती शहरात बाबा रामदेव यांच्या योग शिबिराचं आयोजन करून रवी राणा प्रसिद्धीच्या झोतात आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके आणि तत्कालीन आमदार सुलभा खोडके यांच्यासोबत असलेल्या राजकीय वादातून त्यांनी 2009 साली पहिल्यांदा badnera vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि आमदार सुलभा खोडके यांचा पराभव करून विधानसभेत पोहोचले. सर्वसामान्य माणसांशी आपुलकीने बोलणं आणि घरी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मदत करणं या कारणामुळे आमदार राणा हे मध्यमवर्गीयांचे नेहमी जवळचे आमदार बनले. असे हे रवी राणा बडनेरचे आमदार आहेत. आजवर ते स्वबळावर निवडून येत होते. यावेळी मात्र त्यांना भाजपनं उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आणि त्यावरून भाजपच्या स्थानिक नेत्यांमध्ये चांगलाच असंतोष उफाळून आलाय. याचं कारण काय? तर भाजपनं स्थानिक नेत्यांच्या उमेदवारी देण्याऐवजी रवी राणा यांच्यासारख्या अपक्षांना पक्षातून उमेदवारी दिली. लोकसभेमध्ये सुद्धा भाजपनं हाच फॉर्म्युला वापरून navneet rana यांना उमेदवारी दिली होती. आमदार खासदार बाहेरच्यांना बनवायचं आणि आम्ही त्यांच्या सतरंजा उचलायच्या का, असा त्यांचा सवाल आहे. अमरावतीच्या वेशीवर लोकसभेपासून वादाचं तोरण आहे. रवी राणा विरोधात आम्ही सारे असं जणू काही समीकरण आखण्यात आलंय. navneet rana यांना लोकसभेत भाजपच्या कोट्यातलं तिकीट सुटल्यावर तर भाजपमध्येच नाराजांची संख्या वाढली होती. navneet rana यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले होते. यंत्रणा राबवण्यात आली होती, पण काँग्रेसनं तिथं करिश्मा केला. बळवंत वानखेडे निवडून आले. त्यामुळे रवी राणा आणि navneet rana यांच्या विरोधात शिंदे सेना आणि भाजपचे सुद्धा काही जण उभे ठाकलेत. त्यातच आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा यांच्या विरोधात प्रीती बंड असा सामना होतोय. प्रीती बंड या दिवंगत माजी आमदार संजय बंड यांच्या पत्नी आहेत. संजय बंड हे 1996 मध्ये पहिल्यांदाच वलगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर 2001 आणि 2005च्या निवडणुकीतही त्यांचा विजय झाला. 2009 मध्ये तिवसा विधानसभा मतदारसंघ आणि 2014 मध्ये badnera vidhansabha मतदारसंघात संजय बंड हे पराभूत झाले. 2018 मध्ये संजय बंड यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी प्रीती बंड यांना 2019 मध्ये badnera vidhansabha मतदारसंघातून शिवसेनेनं उमेदवारी दिली. या निवडणुकीत प्रीती बंड यांचा रवी राणा यांनी पराभव केला. प्रीती बंड यांना शिवसेनेकडून जरी तिकीट मिळालं नसलं तरी त्यांनी अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलंय. आता अर्थात शिवसेनेचं मशाल चिन्ह नसल्यानं त्यांना अडचण येऊ शकते, पण यामध्ये ट्विस्ट आहे. तो काय, तर प्रहार जनशक्ती पक्षाचे bacchu kadu यांनी प्रीती बंड यांना पाठिंबा द्यायचा ठरवलंय. अर्थात अमरावती जिल्ह्यात bacchu kadu यांचा प्रभाव आहेच, त्यात त्यांनी प्रीती बंड यांच्या प्रचारासाठी सभा घ्यायची ठरवली आहे. या उपर त्यांनी राणा दाम्पत्यांविरोधात त्यांच्या संपत्तीबाबत तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचंही सांगितलंय. त्यांच्या समर्थनामुळे बंड यांना विशेषतः तरुण शेतकरी आणि प्रहारच्या विचारसरणीशी जोडलेल्या लोकांमध्ये मजबूत मतांचा आधार मिळू शकतोय.
मुख्य प्रवाहातील पक्षांशी असंतुष्ट असलेल्यांना आव्हान करून त्या लोकांच्या उमेदवार म्हणून ओळखल्या जात आहेत. त्यांची मोहीम विकासातील तफावत आणि अधोरेखित करते आणि मतदारसंघाच्या कल्याणावर लक्ष केंद्रित करण्याचं आश्वासन देते. असं असलं तरी भाजप आणि शिवसेना उबाठा हे तसे प्रसिद्ध पक्ष आहेत. त्याचप्रमाणे रवी राणा यांचा 3 टर्म इथे आमदारकी असल्याने प्रीती बंड यांना इथे त्यांचं मूळ रोवणं कठीण होऊ शकतं. याउलट शिवसेनेनं इथे sunil kharate यांना उमेदवारी दिली आहे. उद्धव ठाकरे गटाचे दीर्घकाळ निष्ठावंत असलेले sunil kharate हे badnera इथे पक्षाच्या पारंपरिक पाठिंब्यावर उभे आहेत. शिवसेनेच्या UBT मतदारसंघाचा भक्कम पाठिंबा त्यांना मिळू शकतो. उद्धव ठाकरेंच्या नुकत्याच झालेल्या जाहीर सभा आणि भाजप विरोधी जोरदार वक्तृत्व मतदारांमध्ये उत्साह निर्माण करू शकतंय. तळागाळातील कार्यकर्ता म्हणून त्यांची प्रतिमा मध्यमवर्गीय आणि ग्रामीण मतदारांना आकर्षित करू शकते. तरीही मजबूत प्रतिस्पर्ध्यांमध्ये स्वतःला एक प्रमुख पर्याय म्हणून स्थापित करण्याची त्यांना आवश्यकता आहे. badnera vidhansabha क्षेत्राच्या जातीय समीकरणाविषयी बोलायचं झालं तर इथे सुमारे 26% दलित मतदार आहेत. आदिवासी मतदारांची संख्या सुमारे 6% आहे. मुस्लिम मतदार सुमारे 15% आहेत आणि शहरी आणि ग्रामीण मतदारांमध्ये सुमारे 77% ग्रामीण मतदार आहेत, तर उर्वरित शहरी मतदार आहेत. ओबीसी समुदाय हा प्रदेशातील राजकीय समर्थनाचा कणा आहे. विशेषतः शेतकरी आणि लघु उद्योजकांमध्ये ओबीसी विखुरलेत. पारंपरिकपणे ओबीसींनी भाजपच्या विकासाच्या अजेंडामुळे आणि bacchu kadu यांना शेतकरी आणि मजुरांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे प्रहार जनशक्तीला संमिश्र पाठिंबा दर्शवलाय. रवी राणा यांना ओबीसीमध्ये भाजपच्या प्रवेशामुळे या मताचा काही भाग मिळण्याची शक्यता आहे, तर bacchu kadu यांच्या पाठिंब्यानं प्रीती बंड यांना विशेषतः तरुण ओबीसी मतदारांकडून लक्षणीय वाटा मिळू शकतो. badneraच्या शहरी आणि निमशहरी भागात अनुसूचित जातीचे मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या ते काँग्रेस, आंबेडकरवादी पक्ष आणि सामाजिक न्यायावर लक्ष केंद्रित करणाऱ्या उमेदवारांकडे झुकलेत. इथे SC मताचं भाजप आणि प्रीती बंड यांच्यात विभाजन होऊ शकतं. शहरी भागात केंद्रित असलेल्या मुस्लिम समाजानं पारंपरिकपणे काँग्रेस आणि शिवसेना UBT सारख्या धर्मनिरपेक्ष पक्षांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे sunil kharate यांना या गटाकडून पाठिंबा मिळू शकतो. वंजारी आणि आदिवासींसारखे छोटे गट अनेकदा पक्षाच्या विचारसरणीऐवजी स्थानिक समस्या आणि उमेदवाराच्या सुलभतेवर आधारित मतदान करतात. भाजपच्या कल्याणकारी योजना आणि विकासाच्या अजेंड्यासह माध्यमातून ओबीसी आणि मराठा यांचं एकत्रितकरण होऊन हे भाजपला मतदान करू शकतील. भाजपच्या राष्ट्रीय सामाजिक न्याय उपक्रमांचा फायदा घेऊन SC मतदारांपर्यंत पोहोचण्यावर भर देण्याची पक्षाची शक्यता नाकारता येत नाही. प्रीती बंड या ग्रामीण मतदारांमध्ये bacchu kadu यांच्या प्रभावाचा फायदा घेऊन ओबीसी आणि शेतकऱ्यांवर भर देऊ शकतात. तळागाळातील संपर्क आणि स्थानिक मोहिमेद्वारे आदिवासी आणि अनुसूचित जाती जमातीच्या वर्गांना आवाहनही करू शकतात. त्यामुळे आता badnera मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे नक्की. badneraतील जातीय समीकरण इथे विशेष भूमिका निभावणार असं दिसून येतंय.
तरीही प्रीती बंड यांना bacchu kadu यांच्यावर अवलंबून न राहता स्वतःचा प्रचार करण्यावर भर द्यावा लागणार आहे. कारण शिवसेना उबाठाने sunil kharate यांना उमेदवारी दिल्यामुळे शिवसेनेचे शिवसैनिक हे sunil kharate यांच्याबरोबर जाऊ शकतात. अर्थात जे शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर नाराज असतील, जे शिवसैनिक प्रीती बंड किंवा त्यांचे पती संजय बंड यांचे निष्ठावंत समर्थक असतील, तेच प्रीती बंड यांना मत देऊ शकतात. त्यामुळे bacchu kadu हे जरी प्रीती बंड यांचा प्रचार करणार असतील तरी प्रीती बंड यांना badneraमध्ये त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर स्वबळावर ही निवडणूक लढवून स्वतःला सिद्ध करावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा रवी राणा हे चौथ्यांदा badneraमधून निवडून येणार का, की लोक प्रीती बंड यांना पाठिंबा देणार? sunil kharate यांची badneraमधून निवडून येण्याची शक्यता किती, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.